नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PARTH Competitive Forumच्या ऑनलाईन फ्री लर्निंग मध्ये मी तुमचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे मराठीच्या विविध सिरीज माला आपण सुरू केलेली आहे आणि या मराठी व्याकरणावर महत्वाचा आज आपण मुद्दा घेत आहोत, मराठी भाषा. मला माहित आहे पहिला टॉपिक आहे भाषेचा. कुठला टॉपिक आहे? भाषा. आणि या भाषा या मुद्द्यावर आयोगाने विचारलेले विविध प्रश्न आहे. आता तुम्हाला माहित आहे भाषा तुम्हाला आपल्याला व्यक्तीनं जे काही बोललेलं आहे, मुखानं जे काही व्यक्त करतो, मूलध्वनी आपल्या जे काही बाहेर निघते याला आपण भाषा म्हणतो, बरोबर आहे. त्याला आपण वर्ण म्हणतो, त्याला आपण अक्षर म्हणतो, अक्षरापासून शब्द आणि शब्दापासून वाक्य तयार होते. आता भाषा या टॉपिकवर तुम्हाला माहित आहे आपण सांगितलं होतं की प्रश्न कशा प्रकारचे प्रश्न असतात आणि आयोगानं विचारलेले विविध प्रश्न आणि त्याच्या संदर्भात ग्रुप बी, ग्रुप सी, पोलीस भरती, तलाठी व इतर स्पर्धा परीक्षा करिता ह्या सगळे प्रश्न तुम्हाला उपयोगी पडणार आहेत, बरोबर आहे. तरी सुद्धा काही लोक आज नवीन आलेले असतील आपल्या चॅनलवर, तर त्या लोकांनी लवकरात लवकर आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि यासारखे विविध प्रश्न चे घडामोडी तुम्ही समजून घ्या. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया प्रश्न, विविध महत्वाचे प्रश्न. भाषा हा टॉपिक पहिला आहे. वर्णमालेच्या पहिले जो काही टॉपिक आहे तो म्हणजे भाषा. बघा, प्रश्नपत्रिकेतील पहिला प्रश्न आहे पोरो, चूक की बरोबर सांगा. चूक की बरोबर, बघा चूक आहे की बरोबर आहे. कक्षा अधिकारी 2015, लक्षात घ्या, कक्षा अधिकारी 2015 ला हा प्रश्न विचारला होता. बघा, आपण जी लिपी वापरतो तिला बाळबोध लिपी म्हणतात. म्हणतात का रे? आपण जे लिपी वापरतो तिला बाळबोध लिपी किंवा मग याला दुसरं नाव आहे देवनागरी. काय नाव आहे? देवनागरी. देवनागरी लिपीलाच बाळबोध लिपी म्हणतात, बरोबर आहे का? बरोबर आहे. चला पुढे, देवनागरी लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली असते, बरोबर आहे. बघा, पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं विधान बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन बघायच्या पहिलेच आपण प्रश्न वाचल्याबरोबर आपल्याला कळलं पाहिजे की नेमकं काय काय बरोबर आहे. पण बघा, देवनागरी लिपी जी आहे लेखकाच्या उजवीकडून डावीकडे लिहिली जाते. आता मला सांगा, कुठली लिपी आपल्याला बाळबोध लिपी किंवा देवनागरी लिपी हे डावीकडून उजवीकडे लिहिली जाते? कसं बघा, हे आपण असं लिहितो बघा, देवनागरी बघा ही डावी बाजू आहे, तिकडून उजवी बाजू, लक्षात घ्या, तर डावीकडून उजवीकडे लिहिली जाते, त्यामुळे हे विधान कसं आहे? चुकीचं आहे. बघा कसं आहे, चुकीचं आहे. आता ऑप्शन बघा, चूक की बरोबर, फक्त क चूक बरोबर आहे, अचूक अ बरोबर, ब बरोबर, ऑप्शन लागते क चूक, फक्त क चूक. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लिपीबद्दलचा प्रश्न होता आणि लिपीबद्दल हा प्रश्न चूक की बरोबर हा ASO कक्षा अधिकारी 2015चा प्रश्न आला होता. आणि या प्रकारचा प्रश्न तुमचा क्लिअर झालेला आहे. लक्षात घ्या, आपण जी लिपी वापरतो तिला बाळबोध लिपी म्हणतात, म्हणतात का रे? बरोबर आहे. त्याला दुसरं नाव आहे देवनागरी. देवनागरी लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली असते, बरोबर आहे. आणि देवनागरी लेखाच्या उजवीकडून डावीकडे लिहिली असते का रे? तर नाही, तर याच्या उलट, तर डावीकडून उजवीकडे, डावीकडून उजवीकडे, त्यामुळे फक्त क चूक ऑप्शन आहे. चला दुसरं बघा, दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न दिलेला आहे इथं आयोगानं. पर्यायी उत्तरातून योग्य ते पर्याय निवडायचा आहे. योग्य बघा, प्रश्नपत्रिका वाचत असताना नेमकं विचारलं काय ते पहिले बघायचं आहे. योग्य ते पर्यायी उत्तर शोधा. बघा प्रश्न कशातला आहे? कक्ष अधिकारी 2014. बघा कक्ष अधिकारी लक्षात घ्या, असिस्टंट अधिकारी 2014 मुख्य परीक्षा, कारण प्रिलिमला तर मराठी नसतेच ना, म्हणून बघा भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते, असते का रे? कारण सांगा. तुम्हाला सांगितलं कोसा कोसावर, मैला मैलावर भाषा बदलत असते, बरोबर आहे. अरे विदर्भात मला सांगा ना कशी भाषा आहे? मराठी भाषा जी आहे तरी 12 कोसावर भाषा बदलते. मराठी भाषा महाराष्ट्रातली आहे, परंतु सगळीकडे सारखी आहे का? नाही, बरोबर आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माहित आहे मराठी भाषा ही वेगळी आहे, म्हणजेच काय ती करते प्रवाहाप्रमाणे कोसाप्रमाणे ती बदलते की नाही? बदलते. आता काय म्हणते, कारण काय विचारलेलं आहे? कारण म्हणजे लेखकाचं म्हणणं नाहीये की भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते, म्हणजे बरोबर आहे. कारण काय बा, भाषेच्या प्रवाहात वळणे नसतात, चुकीचं आहे. भाषेच्या प्रवाहात वळणे असतात, भाषेच्या प्रवाहात वळणं असतात की नसतात? अरे वळणं असतात ना, कारण प्रत्येक भागातली भाषेच्या नुसार लकब वकब, बरोबर आहे, लय आणि माधुरी आणि चाल असते की नसते? असते, त्यामुळे चुकीचं आहे. पुढे बघा, भाषेमध्ये बदल होत जातात, बरोबर आहे. बघा भाषेमध्ये बदल होत जातात, लक्षात घ्या. 12 कोसावर भाषा बदलते, 12 कोसावर भाषा ही बदलत असते, त्यामुळे भाषेत बदल होत जाते, बरोबर आहे. पुढे बघा, भाषेच्या व्याकरणाच्या नियमांना मुरड घालावी लागत नाही. भाषेत व्याकरणाच्या नियमांना मुरड घालावी लागत नाही, चुकीचं आहे, घालावी लागते. मग सांगा आता, बघा काय रे, काय करू राहिला रे? आता असं जर म्हणलं तुम्ही तर याच्यात मुरड घालावी लागते की नाही? कारण मला सांगा, ज्या ठिकाणी आपण बोलतो तर आपण बोला काय करत आहेस बाळा तू, म्हणजे नियम, बरोबर आहे ना? तर लक्षात घ्या, नियमांना मुरड घालावी लागते. पुढं भाषेच्या बघा, भाषेचा प्रवाह अखंड चालू नसतो, चुकीचा आहे. तर हा अखंड चालू असतो. कसा असतो? अखंड, सतत प्रवाह कसा असतो? सतत बदलत असतो, बरोबर आहे. त्यामुळं योग्य पर्याय आहे ऑप्शन नंबर काय? 2. भाषेमध्ये बदल होत जातात. पर्याय उत्तरातून योग्य पर्याय आहे भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते, बरोबर आहे, कारण भाषेमध्ये बदल होत जातात, भाषेमध्ये बदल होत जातात. चला पुढे आपण जाऊया.
दोन प्रश्न झाले आपले. पुढचा प्रश्न बघा, खानदेश भागात बोलली जाणारी बोली कोणती? बोली म्हणजेच काय? आपण मुखातून जे काही बोलतो त्याला बोली भाषा म्हणतात. बोली भाषा कोणती आहे बघा, बोली भाषा, बोली भाषा कोणत्या? बोली भाषा तुम्हाला माहित आहे वराडी आहे, वराडी बरोबर आहे. कोकणी आहे, आहे का कोकणी? वराडी आहे, कोकणी आहे. त्याचबरोबर ठाकरी आहे, बरोबर आहे, ठाकरी आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहित आहे आपल्या मराठवाडा विदर्भात आपण जर सगळ्या गोष्टी जर बघितलं वराडी, कोकणी, त्याचबरोबर अहिराणी आहे, अहिराणी आहे. त्याचबरोबर खानदेशी आहे. कोणती आहे? खानदेशी आहे. भाषा कोणती आहे? खानदेशी. वराडी, कोकणी, ठाकरी, अहिराणी, खानदेशी या प्रकारच्या विविध आपल्या बोली भाषा आहे. काय आहे? बऱ्याचशा बोली भाषा आहे, लक्षात घ्या. आता काय विचारलेलं आहे? खालील दिलेल्या पैकी खानदेश भागात बोलली जाणारी बोली भाषा कोणती? बघा हलबी विशेष नाही आहे, कोकणी ही कोकणात आहे. कोकणी कुठं आहे? कोकणात, लक्षात घ्या, कोकणी कोकणात आहे. डांगीचा काही विषय नाही आहे, त्यामुळं अहिराणी कुठली आहे? अहिराणी. खानदेश भागात बोलली जाणारी कोणती भाषा आहे? अहिराणी, लक्षात घ्या, बरोबर आहे ना? मला फोन येते भला ही दे, मला फोन येते भला ही दे म्हणजे काय आहे? अहिराणी. मला फोनवर बोलून दे म्हणजेच काय आहे? अहिराणी. पुढे शब्द बघा, पुढील समूहात न जुळणारा, काय म्हणते? न जुळणारा शब्द शोधा. बघा पहिला होता क्लर्क टायपिस्ट 2013चा प्रश्न, आता विभागीय विक्रीकर निरीक्षक 2011 म्हणजे डिपार्टमेंटल STI departmental परीक्षा आहे, लक्षात घ्या, महसूल विभागाची डिपार्टमेंटल परीक्षा. आणि पुढील समूहात न जुळणारा शब्द शोधा, म्हणजे या गटात या पर्यायात, बरोबर आहे, न बसणारा शब्द शोधायचा आहे. बघा देवनागरी, मोडी, इडली, रोमन हे लिपीचे प्रकार आहे. कशाचे प्रकार आहे? लिपी. तुम्हाला माहित आहे देवनागरी लिपी, मोडी लिपी, रोमन लिपी आहे की नाही? <coughs> 100%. आता बघा देवनागरी लिपी आहे, लिपीचा प्रकार आहे. आता समूहात न जुळणारा शब्द, अशा वेळेस तुम्हाला कळलं पाहिजे की समूह कशाबद्दल आहे. जर कधी लिंग असेल, मुलगा, बरोबर आहे, तर मुले या प्रकारचा असेल की मुलीचे सर्व नाव आहे की नेमकं काय दिलं आहे, पक्षाचे नाव आहे की फळाचे नाव आहे की झाडाचे नाव आहे की देशाचे नाव आहे. समजा असं जर असतं बघा, गाव, शहर, बरोबर आहे, गाव, शहर, देश, बरोबर आहे. आणि गाव, शहर, देश याच्यामध्ये तुम्हाला समजा दिलं भारत, भारत याच्यापैकी पर्यायात न बसणारा शब्द कुठला आहे तर सर्व आपल्याला लक्षात येईल भारत, बरोबर आहे. गाव, शहर, देश हे कसं आहे? सर्वसामान्य नाम आहे, बरोबर आहे. पण हे विशेष नाम आहे भारत. भारत कसं आहे? विशेष नाम आहे. म्हणजे लक्षात घ्यायचं. पुढील समूहातून न जुळणारा शब्द कोणता? विभागीय विक्रीकर निरीक्षक 2011च्या परीक्षेत विचारलेला आहे. तर बघा देवनागरी बसते, मोडी बसते, रोमन, बरोबर आहे, इंग्रजी लिपी आहे. इडली, अबे इडली खायची आहे बे, इडली काय लिपी आहे का?
बरोबर आहे ना? हे साधा आणि सरळ प्रश्न पण वाचावं लागेल ना. काही लोक म्हणलं साऊथ मध्ये इडली आहे, इडली काही लिपी आहे का? नाही, तो खाण्याचा पदार्थ आहे. त्यामुळे बघा, न जुळणारा शब्द, याचं उत्तर काय राहील तुमचं? बघा, हे तर बरोबर आहे, हे सगळं न जुळणारा शब्द आहे इडली, परंतु बघा हे न जुळणार आहे, उत्तर काय लावावं लागेल? चार घ्यावं लागेल बरं. हे त्याचं उत्तर आहे इडली. काय उत्तर आहे? इडली. पुढील समूहात न जुळणारा शब्द कोणता आहे? इडली. लक्षात घ्या. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, व्याकरण म्हणजे काय? बघा, व्याकरण म्हणजे काय? काही लोक व्याकरण शिकतात, काही लोक व्याकरण शिकतात, बरोबर आहे. व्याकरण की व्याकरण, बरोबर आहे. व्याकरण की व्याकरण हे लक्षात आलं पाहिजे. व्याकरण म्हणजे काय? शास्त्र शुद्ध पद्धतीने केलेलं स्पष्टीकरण म्हणजे काय? व्याकरण होय. बघा, व्याकरणकारांनी लिहिलेली भाषा, भाषेचे स्वरूप स्पष्ट करणे, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र. बघा, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय, बरोबर आहे. तुम्हाला माहित आहे, या प्रकारचं भाषेचं स्पष्टीकरण करणारे शास्त्र दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सांगितलं आहे. कोण सांगितलं आहे? दादोबा, दादोबा पांडुरंग तर्खडकर. हे कोणी सांगितलं आहे? दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर हे कोण आहे रे पोरो? दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे पाणिनी आहे. कोण आहे? मराठी भाषेचे पाणिनी. मराठी भाषेचे पाणिनी आहे. काय आहे? पाणिनी. म्हणजेच काय? जनक. म्हणजेच काय? जनक. लक्षात घ्या, मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर. तुम्हाला माहित आहे, मराठी भाषेचे शिवाजी विचारतात, मराठी भाषेचे जॉन्सन तुम्हाला विचारतात, बरोबर आहे. असो, पुढे बघा, याचं उत्तर आहे. बघा, बाकी काही विचारायची गरज नाही, प्रश्न बरोबर आहे. व्याकरण म्हणजे काय? भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय. चला पुढे जाऊया. चलो बघा, पुढचा प्रश्न आपल्याला आलेला आहे. बघा, खालील विधानातील योग्य उत्तर सुद्धा, खालील विधानातील योग्य उत्तर सुद्धा काय? कक्ष अधिकारी 2013, कक्ष अधिकारी 2013 मधला प्रश्न आहे. योग्य विधान शोधायचे आहे. आपले भाषा शिक्षण विविध कौशल्यावर सुरू असते. कौशल्य तुम्हाला माहित आहे, भाषेचे कौशल्य. बघा, भाषेचे कौशल्य लक्षात घ्या. भाषेचे कौशल्य कोणते आहे बघा, तुम्हाला माहित आहे श्रवण, बरोबर आहे. त्यानंतर वाचन, बरोबर आहे, भाषण आणि लेखन, बरोबर आहे, लेखन, बरोबर आहे. चार भाषेचे कौशल्य आहे, श्रवण, वाचन, भाषण, लेखन. आणि आधुनिक कौशल्य आहे याचं, आधुनिक कोणतं? आधुनिक. बघा, आधुनिक कौशल्य, आधुनिक कौशल्य आहे आकलन. आधुनिक कौशल्य कोणतं आहे याचं? आकलन.
आकलन. कोणतं आहे पोरं हो? आकलन. मूळ कौशल्य आहे श्रवण, वाचन, भाषण, लेखन आणि आधुनिक कौशल्य आहे आकलन. आता काय विचारलेलं आहे? आपले भाषा शिक्षण विविध कौशल्यावर सुरू असते. बघा, ऐकणे बरोबर आहे. ऐकणे म्हणजेच काय? श्रवण, बरोबर आहे. त्यानंतर बोलणे, बरोबर आहे. बोलणे म्हणजेच काय आहे? भाषण. बोलणे म्हणजेच काय? भाषण. वाचणे म्हणजेच काय रे? लेखन. लक्षात घ्या, लेखन, वाचणे म्हणजे लेखन. फिरणे आहे का? फिरणे आहे का? नाही. फिरणे आहे का? नाही. तर तुम्हाला याचं उत्तर आहे अ ब क. ऑप्शन आहे का? अ ब क आहे. चला उत्तर अ ब क. काय उत्तर आहे? अ ब क. म्हणजे लक्षात घ्या, या ठिकाणी ऐकणे म्हणजे श्रवण, बरोबर आहे. ऐकणे म्हणजे श्रवण, बोलणे म्हणजे काय तुम्हाला? भाषण आहे. आणि वाचन म्हणजेच काय? या ठिकाणी तुम्हाला जे काही वाचन आहे, वाचन सरळच आहे. तर या प्रकारचे कौशल्य, चार मुख्य कौशल्य आणि आधुनिक कौशल्य कुठलं आहे? आकलन. कधी कधी तुम्हाला विचारतात मुख्य कौशल्य किती, तर तुम्हाला कधी 5 असते, कधी 4 ऑप्शन असते, परंतु शक्यतो 4च लिहायचं, श्रवण, भाषण, वाचन, लेखन, बरोबर आहे. चला पुढे चला, पुढचा प्रश्न बघा बरोबर, देवनागरी लिपीबद्दल आहे. देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? बघा, आपली लिपी आहे देवनागरी, यालाच आपण बाळबोध लिपी म्हणतो. कोणकोणत्या भाषा आहे बघा, मराठीमध्ये आहे का रे? मराठीमध्ये आहे ना देवनागरी? अबे मराठी म्हणजे आपली भाषा आहे ना, ते शिकू राहिलो ना आपण. गुजराती आहे की नाही? 100% आहे. पुढे हिंदी आहे आणि पुढे संस्कृत आहे. आता बाकीचा काही विचारायची गरज नाही, पहिला तर ऑप्शन आहे म्हणजे विशेष नाही. पुढे बघा, याच्यात कोण लागत नाही बघा, इंग्रजी आणि कानडी विशेष नाही आहे. पुढे बघा तेलुगू, बघा तेलुगू हे लागत नव्हतं, इथं कानडी आहे आणि बंगाली आहे, हे लागत नाहीये. त्यामुळे पहिला ऑप्शन आहे देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? मराठी, गुजराती, हिंदी आणि संस्कृत. चार भाषेमध्ये देवनागरी लिपी आहे. किती भाषेमध्ये? चार. चार भाषामध्ये भारतातली देवनागरी लिपी आहे. हे कधी तुम्हाला प्रश्न झाला, भारतातील एकूण किती भाषामध्ये देवनागरी लिपी आहे? जी उजवीकडून डावीकडे की डावीकडून उजवीकडे नाही, लक्षात घ्या, हे लक्षात घ्यायचं. प्रश्न येऊन गेला आता आपला, तर इकडून इकडे नाही तर डावीकडून उजवीकडे, लक्षात घ्यायचं. चला पुढचा प्रश्न, आठवा प्रश्न बघा, लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? लिपीचा शोध, लिपी म्हणजे लिंपणे, लिपी म्हणजे काय? लिंपणे, लिपस्टिक. बघा हे लाल भर रोज लावते लोक, हे लिंपते कोणी? काळा निळा पांढरा, काळा लावते का बे? लाल लावते का? पाहिजे. लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? बघा वाचन, लेखन, चिंतन, मनन. अबे मले सांग, लिपीमुळे आपल्याला वाचन लेखन मेन काय आहे? लिपी म्हणजे लिपणे, आणि लिपीने काय करतो आपण? लिहिणे. लिपीने काय करतो आपण? लिहितो, म्हणजेच लेखन. आता काही लोक विचार करते वाचन, अबे पहिले लिहिशील नंतर वाचशील ना, बरोबर आहे ना? तुम्हाला माहित आहे मूलध्वनी हवेत मिरू नये म्हणून आपण ते काय करतो, लिपीने लिहिलं जातो, बरोबर आहे. मूलध्वनी म्हणजे वर्ण हवेत मिरू नये म्हणून ते आपण वर्णमाला आणलेली आहे, म्हणजे ते आपण लिहावं लागल, बरोबर आहे की नाही? म्हणजे याचं उत्तर आहे लेखन. चला याचं उत्तर काय आहे? लेखन.
पुढे चला, प्रश्न क्रमांक 9वा, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? बघा आपल्या विचार, मला सांगा, आपण त्याला बोलत आहोत, मी तुम्हाला बोलू राहिलो, तुम्ही ऐकू राहिले. आता मला सांगा, मी जर कन्नडमध्ये बोलू राहिलो असेल आणि तुम्ही जर कन्नड भाषिक नसाल तर तुम्हाला कळलं का? मी इंग्रजी बोलू राहिलो तर इंग्रजी तुम्हाला समजेल का? इंग्लिश वाचल्यास कळते आपल्याला, पण इंग्लिश कळते का? नाही कळणार. मला सांगा, ज्या भाषेतून आपल्याला आनंद मिळतो, बरोबर आहे, म्हणजे काय सांगितलेलं आहे, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणतं आहे? भाषा. प्रश्न पहा, काही पहा, अबे मित्र, अबे मित्र तर आहेच बे, पण मला सांगा, एक मित्र गुजराती असेल, एक मराठी असेल, मित्र तर काही कळेल का? नाही. भाषा, भावना, भावना केव्हा व्यक्त होईल? जेव्हा भाषा कळल. त्याची भाषा मला कळते, त्याची भाषा मला कळते, तेव्हाच आपली भावना व्यक्त होईल. नाहीतर मैं क्या कह रहा है, वो क्या सुन रहा है, नया है वह, बरोबर आहे की नाही? भावना, समाज, अबे हे नंतरचा विषय आहे, पहिले आहे भाषा. काय आहे? भाषा. विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळाले मुख्य साधन कोणती आहे? भाषा. आणि भाषा आहे त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आज आपण जवळ आहोत. भाषेमुळे माणसं मृदुत्वा, गोडवा, तुम्हाला माहित आहे, शब्दानच पेरतात घरी आणि दारे, बरोबर आहे ना? शब्द माणसाचे पॉवरफुल असले पाहिजेत आणि शब्द बोलताना माणसाला जपून वापरले पाहिजे, बरोबर आहे ना? जीभ ही माणसाची दुधारी तलवार आहे, यानं घाव सुद्धा पडतात आणि यानं माणसाचं आयुष्य सुद्धा घडते. म्हणून जिभेचा वापर अतिशय बारकाईने करावा, अतिशय काळजीपूर्वक करावा, नाहीतर भल्या भल्या लोकांच्या आयुष्यातनी आग लावून टाकते. याला म्हणतात, बरोबर आहे, काय म्हणतात याला? सटवी म्हणते. काय म्हणते? सटवी. लक्षात घ्या. चला पुढे चला बरोबर. गुमणे, गुमणे म्हणजे हरवणे हा शब्द कोणत्या प्रादेशिक भाषेत वापरला जातो? कुठल्या प्रादेशिक भाषेत वापरला जातो? बघा, अहिराणी, नागपुरी, वऱ्हाडी, कोकणी. बघा गुमणे हे आहे अहिराणी भाषेतला, बरोबर आहे. बॉल गुम गयो, बॉल गुम गयो, हे कुठली भाषा आहे? अहिराणी. कुठली भाषा आहे रे? अहिराणी. लक्षात घ्या, गुमणे म्हणजे हरवणे हे मराठीतनी अर्थ आहे आपला, अहिराणी भाषेतला आहे. याचं उत्तर आहे अहिराणी. हा प्रश्न तुम्हाला विचारला होता. बघा, विभागीय विक्री निरीक्षक 2011, विभागीय निरीक्षक 2011. गुमणे म्हणजे हरवणे हा शब्द कोणत्या प्रादेशिक भाषेत वापरला होता? बरोबर आहे. चला पुढे नेक्स्ट. आपल्या मनातले भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय आहे? भाषा. विचार, भाव, भावना, कल्पना, आचार विचार व्यक्त करण्याचे माध्यम म्हणजे भाषा. शब्द अर्थ विशेष नाही आहे. शब्द म्हणजे तुम्हाला माहित आहे, अक्षराचा एकत्र समूह म्हणजे शब्द. अक्षराचा एकत्र समूह म्हणजे काय? शब्द. बघा अक्षराचा एकत्र समूह, बघा असं फॉर एक्झाम्पल आपण लिहू शकतो त, रु आणि हे न, बरोबर आहे. हे काय झाले या ठिकाणी? अक्षर झाले. हे एकत्र लिहिलं आपण. हे कसं झालं? आपण एकत्र लिहिलं. तरुण, तरुण म्हणजे युवा, काय तरुण म्हणजे एखाद्या मुलाचं नाव, बरोबर आहे. आपल्याला अर्थ प्राप्त झाला म्हणजे शब्द. अर्थ विषय नाही आहे, कल्पना विषय नाही, याचा उत्तर काय? भाषा. आपल्या मनातले भाव आता विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे कुठला आहे बरोबर? भाषा. लक्षात घ्यायचं की साधे साधे प्रश्न आपले चुकतात आणि मराठीच्या व्याकरणामध्ये आपल्याला हातातले मार्क आपले जाऊ द्या लागतात. तुम्ही जर प्रश्न बघितला असेल, आता बघा साधारणतः आपले 11 प्रश्न झालेले आहेत. अतिशय क्लिअर होईल.
मी चॅलेंज देतो, जो विद्यार्थी बसला आणि तो विद्यार्थ्याने व्याकरण शिकला आणि त्याने जर प्रश्न जर चुकला, त्याला जबाबदार मी राहील. कारण विद्यार्थ्याचे यश आणि अपयश हे त्याच्यावर डिपेंड असते. परंतु फेलियर बघा, यश डिपेंड असते, फेलियर हे मास्तरावर डिपेंड असते असं मी मानतो. लक्षात घ्या. तर या प्रकारचं भाषा, याचं उत्तर काय? भाषा. चला पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा बरोबर. भाषा म्हणजे व्यवहारास प्रवृत्त करण्याचा सार्थ अन्वित ध्वनीचा समूह. अन्वित म्हणजे आकलन करायचं, बरोबर आहे ना? जेवलास का रे? आता तुम्हाला कळलं जेवलास का, प्रश्न विचारू बा मुले, आपण हो म्हणू तर नाही म्हणू, डबल जेवायचं असेल तर नाही म्हणू, बरोबर आहे ना? तर लक्षात घ्या, भाषा म्हणजे व्यवहारास प्रवृत्त करण्याचा सार्थ व अन्वित ध्वनीचा समूह. अशी भाषेची व्याख्या कोणी केली आहे? अशी भाषेची व्याख्या कोण केली आहे? कृपा कुलकर्णी, नाग कालेलकर, रॉबर्ट हॉल. याचं उत्तर आहे कृपा कुलकर्णी. कोणता उत्तर आहे? कृपा कुलकर्णी. लक्षात घ्या, विविध शास्त्रीय व्याख्या केलेली आहे. नाग कालेलकर असो, कृपा कुलकर्णी असो, रॉबर्ट हॉल असो, बरोबर आहे. ते तुम्हाला माहित पाहिजे की महत्वाचे जे काही आहे, सबनीस आहे, सबनीसच्या सुद्धा व्याख्या आहे, बरोबर आहे ना? जे काही शास्त्रशुद्ध पद्धतीने मराठी व्याकरणाची व्याख्या केलेली आहे बरोबर, अशा या लेखकांचे नावं येतात आणि जोड्या लावा हा प्रश्न आपल्याला विचारला जातो. अतिशय बारकाईनं चिकित्सकपणे जेव्हा आपण अभ्यास करतो ना, तेव्हाच आपल्याला ते लक्षात येते. चला पुढचा प्रश्न बघा, भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? STI 2017 बघा, परत प्रश्न रिपीट आहे. STI 2017 किती पायऱ्या आहे रे? 4. किती पायऱ्या आहे? 4. लक्षात घ्या, श्रवण, भाषण, वाचन, लेखन. परत याचं उत्तर काय आहे? श्रवण, भाषण, बरोबर आहे, वाचन आणि लेखन. लक्षात घ्या, काय विचारलेलं, किती पायऱ्या आहे? कौशल्याच्या पायऱ्या किती आहे? तर 4 पायऱ्या आहे. STI 2017 म्हणजे बघा, STI ला सुद्धा तोच प्रश्न, परंतु आपल्याला माहित नसते कौशल्य नेमकं काय आहे, ज्याच्यामुळे भाषा ही समृद्ध बनते, ज्याच्यामुळे भाषा ही सजली जाते, ज्याच्यामुळे भाषेला माधुर्य आणि ज्याच्यामुळे आपल्याला एकमेकाचा आचार आणि विचार प्रगट होते, याला म्हणतात तुम्हाला भाषेच्या पायऱ्या, म्हणजेच काय कौशल्य, बरोबर आहे. चला पुढे बघा प्रश्न 14वा. 14वा प्रश्न काय म्हणते बघा, विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय? भाषा, बरोबर आहे. क्लर्क 2017 ला आपण आता सांगितलं, परत ती व्याख्या आहे, काय आहे? भाषा आहे. विचार, भाव, भावना, कल्पना याचं व्यक्त करण्याचं माध्यम म्हणजे काय बरोबर? भाषा. याचं उत्तर काय राहील? 2, भाषा. लक्षात आलं? चला पुढचा प्रश्न बघा बरोबर, पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न लक्षात घ्यायचा आहे. मराठी भाषा लेखनासाठी रिकामी जागा लिपीचा वापर करतात. बघा लक्षात घ्या, मराठी भाषा लेखनासाठी लिपीचा वापर करतात. क्लर्क 2017 ला आहे बघा. इथं तुम्हाला माहित आहे सकाळ काही लिपीचा काही संबंध नाही, सुंदरा काही घेणं नाही आहे. बघा, ब्राह्मी आणि देवनागरी हे दोन प्रश्न आपल्याला पडतात की देवनागरी लिहू की ब्राह्मी लिहू. अबे ब्राह्मी ही लिपी माहित आहे का ब्राह्मण काळात होती. म्हणजेच काय, ज्या वेळेस लिपीचा शोध नव्हता त्या काळात जी लिहिली गेलेली लिपी आहे त्याला म्हणतात ब्राह्मी लिपी. त्याला काय म्हणतात? ब्राह्मी लिपी. म्हणजे आता आपल्याला तुम्हाला माहित आहे आपण जे काही भाषा शिकतो त्याच्यावर प्रश्न आहे आणि लिपीचा वापर करतात ते म्हणजे उत्तर आहे देवनागरी. बरोबर आहे ना? देवदेवतांची लिपी म्हणजे ब्राह्मी लिपी, देवदेवताची लिपी म्हणजे ब्राह्मी लिपी आणि आपली माणसाची लिपी म्हणजे देवनागरी लिपी. म्हणजे जेव्हापासून लिपीचा शोध लागला तेव्हापासून आपण बाळबोध किंवा देवनागरी लिपीचा आपण वापर करतो. चला 16वा प्रश्न, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहास एक विशिष्ट अर्थ व्यक्त होतो. काय म्हणजे ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहातून एक विशिष्ट अर्थ व्यक्त होतो, त्यास काय म्हणतात? वर्ण, स्वर्ण, बरोबर आहे, वाक्य, शब्द. नेमकं काय बघा काय म्हणते, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहातून एक विशिष्ट अर्थ व्यक्त होतो त्याला काय म्हणतात? हो शब्द. त्याला काय म्हणतात? शब्द. बघा वर्ण म्हणजे लक्षात घ्या, वर्ण म्हणजे तुम्हाला एक अक्षर आहे असं या प्रकारचं अ ब क हे सगळं वर्ण झालं, बरोबर आहे ना. त्यानंतर असं बघा ब द क, बरोबर आहे, काय आहे? वर्ण झालं. परंतु हे वर्ण झालं किंवा मग अक्षर झालं, परंतु एकत्र जर आपण लिहिलं असं ब द क हे काय झालं? शब्द झालं. काय झालं? शब्द झालं. वाक्य म्हणजेच काय? बदक उडाले, बदक उडाले. लक्षात घ्या, बदक उडाले याचा अर्थ पूर्ण होणे म्हणजे वाक्य. शब्दापासून स्वतंत्रपणे, शब्दापासून एखादा संघटित होऊन किंवा शब्दाची गुंफण एकत्रित होऊन जो काही वाक्यरचना तयार होतो त्याला काय म्हणतात? वाक्य. परंतु त्याचा अर्थ पूर्ण असला पाहिजे, नाहीतर बघा ब द क चालले हे अर्थ होतो, बरोबर आहे. रमेश गावाला, अबे काय पण रमेश गावाला गेला किंवा होता की नाही, हे काहीतरी पाहिजे. म्हणजे अर्थ पूर्ण होणे म्हणजे वाक्य, बरोबर आहे. म्हणजेच काय, या शब्दापासून तयार होते वाक्य, अक्षरापासून शब्द, शब्दापासून वाक्य. चला उत्तर काय याचं काय म्हणते आहे, ठराविक प्रमाण आलेल्या अक्षराच्या समूहातून एक विशिष्ट अर्थ व्यक्त होतो त्याला काय म्हणतात? पूर्व शब्द. चला पुढचा प्रश्न, भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही, भाषामुळे नुसतं संवादच होत नाही तर साहित्याच्या संदर्भातही ती आत्मविस्ताराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. म्हणजेच काय, मनातील भावभावना व्यक्त करायचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. संपूर्ण विधान बरोबर आहे. भाषा फक्त काय माध्यमच आहे का? नाही, तर साहित्याच्या संदर्भात ती आत्मविस्ताराचे सर्वश्रेष्ठ माध्यमांच्या पुस्तकाच्या रूपातून आपण काही संदर्भ ग्रंथ लिहितो, आत्मवृत्त लिहितो, चरित्र ग्रंथ लिहितो, बरोबर आहे ना. आणि व्यक्ती व्यक्त होतो, म्हणजेच काय, माणसाचा आत्मविस्तार म्हणजे मनातल्या भावभावना व्यक्त करण्याचं महत्वाचं साधन आहे. संपूर्ण विधान बरोबर आहे, संपूर्ण विधान बरोबर आहे. लक्षात घ्या, डिपार्टमेंटल PSI 2016चा प्रश्न आहे, बरोबर. डिपार्टमेंटल PSI 2016, लक्षात घ्या. तर या प्रकारचे मराठीचे काही प्रश्न आपले. पुढे चला, शेवटचे 2-3 प्रश्न आपले आता, शेवटचे प्रश्न. मराठी भाषेच्या पहिला ज्ञात पुरावा असलेला शिलालेख कुठे आढळला? बघा, शिलालेख कुठे आढळलेला आहे? बघा, पहिला शिलालेख तुम्हाला माहित आहे कर्नाटक. कर्नाटक या ठिकाणी माहित आहे श्रवण बेळगोळ. कुठं आलेला आहे? श्रवण बेळगोळ, ज्याला आपण म्हणतो गोमटेश्वर. कुठं? श्रवण बेळगोळ गोमटेश्वर या ठिकाणी. यालाच आधुनिक नाव काय रे पोरो? बाहुबली. काय आहे? बाहुबली. लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला माहित आहे पहिलं ज्ञात पुरावा मराठी भाषेचा शिलालेख होता. त्या शिलालेखामध्ये तुम्हाला माहित आहे श्री चामुंड राजे करविले, श्री चामुंड राजे करविले, करविले हे तिथं काय होतं, या प्रकारचं वाक्य लिहिलेलं होतं, कोरलेलं होतं. लक्षात घ्या, शिलालेखावर. कुठं? श्रवण बेळगोळ गोमटेश्वर बाहुबली हे कुठं आहे? कर्नाटकमध्ये आहे. लक्षात घ्या बरोबर, पहिलं कोरलं गेलेलं शिलालेख आहे जो संस्कृत मध्ये होतं आणि हा मराठी भाषेचा पहिला ज्ञात पुरावा आहे. उत्तर काय आहे? कर्नाटक. काय आहे? पण हे जर तुम्हाला विचारलं की कुठं आहे बा ठिकाण, हे आपल्याला माहिती पाहिजे. त्याचं नाव काय होतं? गोमटेश्वर. आधुनिक नाव काय? बाहुबली. ते काय होतं हे माहित असलं पाहिजे. ते चामुंड राजे करविले. कारण मराठी व्याकरण बरोबर अतिशय आतमधून जर आपण एकदा जर तुम्ही व्यवस्थित जर शिकला तर आयुष्यभर तुम्हाला मराठी शिकायची गरज नाही आहे. कारण आपण पाचवीत शिकतो, सातवीत शिकतो, आठवीत शिकतो, नववीत शिकतो, दहावीत शिकतो, बारावीत सुद्धा शिकतो, तरी सुद्धा व्याकरणचा क्लास करावा लागतो. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जर अर्ध ज्ञान जर कोणी दिलं तर परत परत तुम्हाला मराठीच्या व्याकरणच्या बॅचेस करावं लागते. माहित आहे का? एकदा तुम्ही प्रॉपर जर केलं, तुम्ही व्यवस्थित जर केलं, नीट जर समजून घेतलं ना, परत तुम्हाला ते काही करावं लागत नाही. चला पुढे जाऊया. मराठी भाषेतील पहिला आद्य ग्रंथ कोणता? मराठी भाषेतील पहिला आद्य ग्रंथ कुठला? ज्योतिपरमाला. बघा, याचा पुरावा नाही आहे, हा पण आहे पण याचा पुरावा नाही आहे. विवेक सिंधू आणि अमृतानुभव हे दोन्ही कोणाचे आहे? संत ज्ञानेश्वर महाराजाचे. कोणाचे आहे? संत ज्ञानेश्वर महाराज यांनी लिहिलेले आहे. आता बघा, तुम्हाला माहित आहे लीळा चरित्र हा पहिला आहे जो माई भट्टाने लिहिला होता. कोणी लिहिला होता? माई भट्ट यांनी लिहिलेला आहे. त्यामुळे उत्तर आहे लीळा चरित्र. मराठी भाषेतील पहिला आद्य ग्रंथ कुठला? लीळा चरित्र, जो माई भट्ट यांनी लिहिला आहे. आता विवेक सिंधू आणि अमृतानुभव आणि ज्योतिपरमाला हे सुद्धा आहे, परंतु तुम्हाला माहित आहे याच्या संदर्भात तुम्हाला नोंदणी नाहीये, याच्या संदर्भात प्रॉपर नोंदणीच नाहीये की हे आणि हे याचा पुरावा आपल्याला सापडत नाहीये. त्यामुळे याचं उत्तर आपल्याला लीळा चरित्र द्यावं लागेल. काय द्यावं लागेल बरोबर? लीळा चरित्र जो माई भट्टांनी लिहिलेला आहे, मराठीतली पहिला ग्रंथ कुठला आहे? लीळा चरित्र. चला पुढे झाला 20वा प्रश्न. भारत या देशात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषामध्ये मराठी रिकामी जागा या स्थानावर आहे.
म्हणजे मराठी भाषेचा क्रम तुम्हाला माहित आहे, भारतातील मराठी भाषेचा क्रम किती आहे बरोबर? चौथा. लक्षात घ्या, आपल्या याच्यातली हिंदी भाषा एक नंबरला आहे आणि तुम्हाला माहित आहे मराठी भाषेचा क्रमांक किती आहे? चौथा. लक्षात घ्या, मराठी भाषेचा क्रमांक किती आहे? चौथा. त्यामुळं भारत बघा, मराठी भाषेचा क्रमांक भारतात चौथा आणि जगात किती आहे? जगात 15वा, जगात 15वा क्रमांक आहे. जगात 15वा क्रमांक लागतो. लक्षात घ्या, जगात किती क्रमांक लागतो? 15वा. मराठी भाषेचा जगातनी तुम्हाला माहित आहे 15वा क्रमांक लागतो आणि भारतातली चौथा क्रमांक लागतो. बरोबर आहे ना? तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले विविध आयोगाचे प्रश्न. अलीकडे तुम्ही 2012 पासून आलेले तर साधारणतः 2020 पर्यंत आलेले आपण प्रश्न घेतलेले आहेत. प्रश्नाची डेप्थ हे तुम्हाला लक्षात आली पाहिजे. आणि याच्यावरून सांगण्याचा उद्देश की प्रश्न कशा प्रकारचे आहे. मराठीचा टाईप 1, टाईप 2 गेला, टाईप 3 आणि टाईप 4 पॅटर्न आलेला आहे. आणि याच्यावर आपल्याला कळलं पाहिजे की नेमकं आपण काय वाचावं, कसं वाचलं पाहिजे, कुठला सोर्स वाचला पाहिजे आणि तेव्हाच आपले प्रश्न बनणार आहे. लक्षात आलं सर्वांना? तर या प्रकारचे प्रश्न तुम्हाला जर समजून घ्यायचे असेल तर आपलं ऑफलाईन पण आहे आणि काही दिवसानंतर तुम्हाला ऑनलाईन आपण विविध गोष्टी आपण चालूच करणार आहोत. परंतु तळागाळातल्या विद्यार्थ्यापर्यंत हे संपूर्ण टॉपिक पोहोचवा, बरोबर आहे ना? आणि जरी आणखी तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मराठी असो, बरेचसे जीएसचे विषय असो किंवा विविध परीक्षाचे नोटिफिकेशन असो किंवा विविध जाहिराती असो, या संदर्भाच्या आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देत राहू. ओके, तर या ठिकाणी हे टॉपिक आपण इथं थांबूया. धन्यवाद. जय हिंद.